परतू कुठे गेली? परतू कुठे गेली? काळू? परतूला परतू शाळेत गेली ना? कुठं गारगावला ना? गारगावला शाळेत गेली ना ती?
कापू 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 सांग
काय रे काय? काय काका आहे हो येतो हो काका येतो.
हो
बाबू पण येतो.
बाबू पण येतो.
तू जेवायला जेवायला जातो ना तू? हा, काकू जेवण बनवते तुला.
थकलो बोलून बोलून त्या दिवशी पण बघितली तुझा व्हिडिओ पोरीने आमच्या ओळखला आवाज
हा, तुला जेवायचं आहे ना?
हे खाऊ तुला आहे
हा
तू खोटा आहेस ना?
सागरची मम्मी बोलते.
तेलकट आहे तेलकट आहे
खोटा आहे का रे? हो तू खोटा आहे का रे
नको
शेव पण तेलकट आहे ना तू तू तेलकट नाही
खोटा बोलतो तू हा
खोटा आहेस
नाही खायसाठी.
हो बोलतो हो. बघ आवाज बदलला ह.
आता आपला हा आवाज बदलला ना
दादा लगेच जाऊ
दादा कुठे आहे रे दादा दादा कुठे आहे
ए, बशील नाही
होय तो पोरगा ना त्यांचा पोरगा तिकडे गेला पळत खेळायला सुधीर
दादा कुठे गेला दादा? दादा कुठे आहे बघतो दादाला तो
ना
तो गावात तुझा
हाक मारे
गावात गेला खेळायला तो ओमकार बिमकार.
दादाला बघतो तो.